असं म्हणतात की जुनी गाडी व जुनं घर घेताना 100 वेळा विचार करावा. आज मी तुम्हाला एक अशीच सत्य घटना सांगणार आहे. एक डॉक्टर, त्याच्यासोबत असं काही थरारक घडतं, त्याचं पूर्ण आयुष्य हे बदलून जातं. ही एक सत्य घटना आहे. त्या डॉक्टरचा पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीजवरती विश्वास ठेवत नव्हता. पॅरानॉर्मल अँटिटीज ह्या गोष्टी तो काल्पनिक म्हणायचा. त्याच्यासोबत अशी थरारक घटना घडते की त्याचं पूर्ण आयुष्य हे बदलून जातं. ही घटना आहे पुण्यातल्या एका डॉक्टरची. 10 वर्षापासून हा डॉक्टर पुण्यामध्ये राहायचा. वारजे माळवाडी येथे त्याचं स्वतःचं क्लिनिक होतं. लग्नाचं वय निघून चाललेलं असतं. राजेश हा मूळचा उत्तर प्रदेशमधला. त्याचे घरचे त्याला बोलतात की लग्नाचं वय निघून चाललंय, लग्न कर. त्याचे घरचे त्याच्यासाठी एक मुलगी शोधतात. राजेशचं लग्न होतं. राजेश त्याच्या बायकोला त्याच्यासोबत पुण्यामध्ये घेऊन येतो. राजेश पूर्वी एकटा असल्यामुळे त्यांनी कधी स्वतःच्या घराचा विचार केलेला नसतो. पण लग्न झाल्यानंतरनं त्याला असं वाटतं की आपलं स्वतःचं एक घर असावं. राजेशच्या बायकोचं नाव वर्षा. ही सुद्धा उत्तर प्रदेशमधली, एक ग्रामीण भागातली. ती पुण्यात आल्यावरती तिला थोडंसं पुण्याचं जीवन थोडं विचित्र वाटतं, कारण शहरी भाग, कुणी कुणाच्या कामामध्ये दखल देत नाही, जो तो ज्याच्या त्याच्या कामामध्ये व्यस्त असतो आणि तिला शांततेच्या ठिकाणी राहण्याची तिला सवय. लग्नाला साधारण 6 महिने होतात. राजेशचा विचार चालू होतो की आपलं एक स्वतःचं घर असायला पाहिजे. ओळखीच्या एजंट लोकांना राजेश फोन करून सांगतो की मला एक घर घ्यायचं आहे, क्लिनिकपासून जवळ असेल तर चांगलंच होईल, पण माझं बजेट थोडं कोलमडलेलं आहे, कारण नुकतंच त्याचं लग्न झालेलं असतं, लग्नामध्ये बराचसा खर्च झालेला असतो. बरेच दिवस होतात.
त्याच्या क्लिनिकच्या जवळपास त्याला कुठेही त्याच्या बजेटनुसार घर मिळत नाही. एक दिवस एका एजंटचा फोन येतो. तो बोलतो, तुमच्या बजेटनुसार एक घर आहे, पण थोडंसं तुम्हाला दूर जावं लागेल. एजंट त्यांना सांगतो, खेड शिवापूर, वारजे ते खेड शिवापूर 20-22 किलोमीटरचं अंतर आहे. जर वारज्यातनं खेड शिवापूरला जायचं म्हटलं तर साधारण एक 25 ते 30 मिनिटं लागतात. राजेशचं बजेट थोडं टाईट असल्यामुळं राजेश म्हणतो, ठीक आहे, आपण एकदा पाहून घेऊयात. राजेश व वर्षा एक दिवस प्लॅनिंग करतात आणि त्या एजंटला फोन करतात की घर पाहायला जायचंय. एजंटही येतो. हे तिघेजण खेड शिवापूर येथे ते घर पाहायला जातात. घर थोडंसं जुनंच, पण घराभोवती त्यांना 2 ते 3 गुंठे जागा ओपन स्पेस असल्यामुळे थोडंसं घर चांगलं वाटतं की थोडी शांतता पण मिळेल आणि आपल्याला आजूबाजूला थोडासा परिसर हा सुद्धा मिळेल. घर त्यांना आवडतं आणि गावापासून थोडंसं लांब असल्यामुळे थोडीशी जास्तच शांतता होती. एजंटला व्यवहाराविषयी विचारतात तर एजंट म्हणतो, तुमच्या बजेटमध्ये मी तुम्हाला हे घर करून देतो. व्यवहाराचं ठरतं. राजेशचं जे बजेट ठरलेलं असतं तो एजंट त्याच्या बजेटपेक्षाही त्याला कमी किमतीमध्ये ते घर विकतो. ते घर राजेश आणि वर्षासाठी जरी नवीन असलं तरी ते कुणाचं तरी पूर्वी स्वप्न होतं. इथून पुढं राजेश आणि वर्षाच्या आयुष्यामध्ये एक टर्निंग पॉइंट येणार असतो. त्यांच्याशी एक थरारक घटना घडणार असते. राजेश वर्षा ज्या ठिकाणी राहायचे तिथनं सगळं त्यांचं जे घर सामान असतं ते एका गाडीमध्ये भरतात आणि त्यांच्या नवीन घरी शिफ्ट करतात. 2-3 लोकही घेतात मदतीसाठी. त्यांचं घर सामान घरामध्ये जिथे पाहिजे तिथे सेट करतात. नवीन घरातला त्यांचा हा पहिलाच दिवस. घरातलं सामान लावण्याचं काम चालू होतं. दुपार होते. वर्षा आणि राजेश हे थोडंसं घराबाहेर येतात. शेजारीच एक म्हातारा माणूस गुरं चारत असतो, कारण आजूबाजूला पूर्ण माळरान असतं. तो बऱ्याच दिवसातनं पाहतो की अरे, हे घर तर कायमस्वरूपी बंद आहे. आज अचानक एवढी लोकांची वर्दळ कशी काय दिसते.
तो दबक्या पावलाने त्या घराजवळ जातो आणि तेवढ्यात राजेश आणि वर्षा घराच्या बाहेर येतात आणि तो गुरं राखणारा माणूस राजेशला विचारतो की तुम्ही इथं काय करताय? राजेश त्याला बोलतो की हे घर आम्ही घेतलंय, आता आजपासून आम्ही इथेच राहणार. तो म्हातारा माणूस त्यांना म्हणतो की तुम्ही हे घर घेऊन थोडीशी चूक केली, ह्या घरामध्ये एक आत्मा भटकत असतो. राजेश हसतो आणि त्याला म्हणतो, ह्या सगळ्या काल्पनिक गोष्टी असतात, मी या असल्या अंधश्रद्धेवरती, ह्या असल्या गोष्टींवरती मी बिलकुल विश्वास ठेवत नाही. तो म्हातारा तिथून निघून जातो. थोड्या वेळाने त्यांचं जे घर सामान असतं ते पूर्ण, त्याची घरातली सेटिंग पूर्ण होते, म्हणजे जिथे त्यांना ठेवायचं होतं ह्या सर्व गोष्टी पूर्ण होतात. जी लोकं त्यांच्यासोबत आलेली असतात ती निघून जातात. राजेश आणि वर्षाचा पहिलाच दिवस, रात्र होते. वर्षा स्वयंपाकघरात असते, स्वयंपाक करते. त्या घरात फक्त हे दोघेच, त्यांची पहिलीच रात्र. दोघेही सोबत जेवण करतात, थोडा वेळ गप्पा मारतात आणि झोपायला जातात. मध्यरात्र होते, सुमार 12 ते 1. अचानक वर्षा जागी होते आणि तिला वरच्या मजल्यावरती कोणतरी दबक्या पावलाने चालत आहे हे तिला आवाज ऐकू येतो. कोणतरी बोलतंय, ती कुजबूज तिला ऐकायला येते. स्पष्ट आवाज येत नसतो, पण ती कान टवकारून त्या गोष्टी ऐकण्याचा प्रयत्न करते. तिला काहीतरी पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज होत असल्याचा भास होतो. ती राजेशला बोलते, उठा. राजेश गाढ झोपलेला असतो. राजेशला हलवते, अहो बघा, कोणतरी आपल्या घरामध्ये बडबड करते, कोणाच्या तरी पावलांचा आवाज येतो. राजेश उठतो आणि विचारतो, काय झालं? ती म्हणते, बघा, ऐका, वरच्या मजल्यावरती कोणीतरी आहे, दबक्या पावलांचा चालल्याचा आवाज येतो, कोणतरी दोन लोक बारीक आवाजात बडबड करतात. हलका आवाज त्यांना येत असतो. राजेश तिला म्हणतो, तू झोप, सकाळी बोलू. आपण आज पहिली रात्र ह्या घरात घालवतोय. तुलाही सवय नाहीये आणि मलाही सवय नाहीये. एक नवीन ठिकाण आहे, यामुळे तुला थोडासा भास होत असेल. आता झोप आणि मलाही झोपू दे. दोघेही झोपतात, पण वर्षाला काही झोप लागत नाही. तिला तो आवाज बराच वेळ ऐकू येतो. पुन्हा राजेश तिला म्हणतो, झोप, आपण सकाळी जाऊन बघूयात. सकाळ होते. वर्षाच्या मनातलं काही ती गोष्ट जात नाही. ती राजेशला बोलते, चला आपण वरती जाऊन पाहूया तरी काय. वरती जातात तर त्यांना चिखलात भरलेले पाय त्या फरशीवरती पूर्ण दिसत असतात. त्याचे पावलं, त्याच्या खुणा त्या फरशीवरती त्यांना दिसतात. वर्षा म्हणते, बघा मी तुम्हाला सांगितलं होतं ना की रात्री इथं कोणतरी हलक्या पाव चालत होतं. तो म्हणतो, वेडे, असं काही नाहीये. काल जे आपण घर सामान इथं सेटिंग केली, जिथं सर्वत्र लावलं आपण, तर कुणीतरी कामगाराचं चुकून त्याचे पाय भरलेले असतील आणि ते पायाच्या खुणा तशा ओठल्या असतील, तर असं काही नाहीये. काल तो म्हातारा जे सांगत होता ते तू कान लावून ऐकत होते, त्याच्यामुळेच तुला थोडासा भास व्हायला लागलेला आहे, तर असं काही नाहीये. अचानक वर्षाचं लक्ष एका कोपऱ्याकडे जातं. तिथे एक छोटंसं जुनं कपाट असतं. वर्षा तिच्याकडे पाहते आणि त्या कपाटाकडे जाते. कपाट उघडते आणि त्यामध्ये तिला एक जर्जर म्हणजे एक बरीच जुनी एक डायरी सापडते. ती डायरी काढते आणि राजेशपाशी घेऊन येते आणि पान बदलते. त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं, माझा खून झालाय, माझ्या नवऱ्याचाही खून झालाय, आमच्या दोघांनाही त्यांनी तडपून तडपून मारले, ते तुम्हालाही मारतील.
राजेश तिच्याकडं हसत हसत बघतो. वर्षा गंभीर, ती म्हणते, हे पहा, हे काय? तो म्हणतो, ह्या जुन्या लोकांच्या गोष्टी आहेत, हे कुणीतरी त्यावेळेस लिहून ठेवलेलं असेल, ह्याचा आणि आपल्या ह्या घराशी किंवा ह्या रात्रीच्या तू जे सांगते ह्या घटनेशी कुठलाही संबंध नाहीये. पण वर्षाच्या थोडंसं लक्षात यायला सुरुवात होते की ह्या घरात काहीतरी पॅरानॉर्मल अँटिटीज आहेत, पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज होत आहेत. तो वर्षाला म्हणतो, चल उरक, आपल्याला क्लिनिकमध्ये जायचंय. तो विषय तिथंच बंद करतो व ते दोघेही त्यांच्या क्लिनिकवरती निघून जातात. संध्याकाळ होते, दोघेही क्लिनिकवरनं घरी येतात. राजेश फ्रेश होतो, वर्षाही फ्रेश होते. वर्षा स्वयंपाक करायला स्वयंपाकघरामध्ये जाते. स्वयंपाक करत असताना तिला असा थोडासा भास होतो की तिच्या पाठीमागे कोणतरी उभा आहे आणि हलक्या आवाजात कुचबुच करत आहे. कोणतरी दोन व्यक्ती एकमेकांसोबत हलक्या आवाजात बडबड करतायत. डोळे तिरके करून पाहते, तिला एक भिंतीवरती सावली दिसते, विचित्र सावली दिसते. तिचं काळीज धडधडायला लागतं, तिच्या अंगाला थंड घाम यायला सुरुवात होते आणि न राहता ती पाठीमागे बघायचा प्रयत्न करते. कोणतरी दोन व्यक्ती एकमेकांसोबत कुजबुजतच आहे. एकदम हलका आवाज तिला येत असतो आणि ती तिची मान वळवते आणि पाठीमागे पाहते, तर पाठीमागे कुणीच नसतं. जिथं तिला एक विचित्र सावली दिसत असते तिथेही ती सावली नसते. ती मोठ्याने किंचाळते आणि जिथे राजेश बसलेला असतो त्या ठिकाणी पळत येते आणि सगळी घटना राजेशला सांगते की मला कोणीतरी दोन व्यक्ती एकमेकांसोबत हलक्या आवाजात कुजबुजत होते.
हे मला ऐकू आलं आणि मी एक सावली त्या भिंतीवरती पाहिली. पाठीमागं पाहिलं तर कोणीच नव्हतं. आवाजही बंद आणि ती सावलीही गायब. राजेश तिच्याकडं एक हलकी स्माईल देऊन म्हणतो की तुझ्या डोक्यातलं तो विषय अजूनही गेलेला नाहीये, असं काही नसतं, जा स्वयंपाक कर, मला भूक लागलेली आहे. राजेश म्हणतो तुला जर भीती वाटत असेल चल मी पण तुझ्या सोबत येतो. त्यावेळेस ते दोघेही स्वयंपाकघरात जातात. तर राजेशला काही त्या गोष्टी अनुभवायला मिळत नाही. तो म्हणतो बघ असं काही नसतं, स्वयंपाक कर, मला भूक लागलेली आहे. वर्षा थोडीशी शांत होते आणि स्वयंपाकाला लागते. स्वयंपाक करते, दोघेही जेवण करतात, थोड्याशा गप्पा मारतात आणि झोपायला जातात. घराच्या बाहेरचं वातावरण मध्यरात्रीचं जर सांगायचं म्हटलं तर पूर्ण काळोख, थंड वारा सुटलेला असतो. रात्रीच्या किड्यांचा कर्कश आवाज येत असतो. मध्यरात्र होते. वर्षाला पुन्हा असं जाणवायला लागतं की वरच्या खोलीमध्ये, वरच्या मजल्यावरती पुन्हा कोण एकमेकांसोबत बडबड करते, कुचकुच करते. तिला हलक्या पावलांचा आवाज येत असतो. राजेशला पुन्हा बोलते, ओ बघा, ऐका, वरती पुन्हा कोणतरी बडबड करते, कुणाचा तरी हळूहळू आवाज येतोय, कोणतरी दोन व्यक्ती आपापसात बोलतात, दबक्या पावलांचा आवाज येतोय. राजेश उठतो. असल्या घटनेला फक्त एक अंधश्रद्धा किंवा एक काल्पनिक घटना समजत होता. तो अचानक शांत ऐकायला लागतो आणि त्यालाही कोणतरी दोन व्यक्ती कुचकुच करतानाचा आवाज होतो, दबक्या पावलांचा आवाज येतो. तोही थोडा शांत होतो, घाबरल्यासारखा होतो. वर्षा त्याला बोलते की पहा, मी तुम्हाला कालही सांगत होते की इथं कुठल्या तरी अदृश्य शक्तीचा ह्या घरामध्ये वास आहे.
इथं पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज ह्या घरामध्ये होत आहेत. राजेश आणि वर्षा त्यांच्या बेडरूममधून उठतात आणि वरच्या मजल्यावरती जातात आणि दोघांनाही शॉक बसतो. जे सकाळी त्यांनी पाहिलेलं असतं, कोणीतरी चिखलाचे पाय त्या फरशीवरती तिथे त्या पाऊल खुणा उठलेल्या असतात, ते त्यांनी सकाळी साफ केलेलं असतं. आज पुन्हा त्या चिखलाच्या पाऊल खुणा. पूर्ण घाबरतात आणि एका कोपऱ्यातनं त्यांना एक आवाज. दोघेही पूर्ण घाबरलेले असतात. राजेशला वाटतं की वर्षा जी बोलत होती ते खरंच होतं. ह्या घरामध्ये अँटी ॲक्टिव्हिटीज होत आहेत, कोणीतरी अदृश्य शक्ती आहे जी आपण इथं आल्यापासून आपल्याकडे लक्ष देऊन आहे. दोघंही वरनं तळघरामध्ये येतात. दरवाजा उघडतात तर बाहेर पूर्ण काळोख, वारा सुटलेला आहे. संपूर्ण परिसरात शांतता, आजूबाजूला कुठलंही घर नाही. कुणाकडे जावं, कुणाला सांगावं हे त्यांना सुधरत नसतं. त्यांना असं वाटतं की आपल्यासोबत आज काहीतरी भयान घडणार आहे, आपल्यासोबत आज काहीतरी थरार घडणार आहे. दोघेही एकमेकांच्या जवळ येतात आणि शांत गप्प बसतात. सकाळ होण्याची वाट पाहत असतात. रात्रभर त्यांना ती कुजबूज, त्या पावलांचा आवाज येत असतो. ते तसेच एकमेकांच्या जवळ देवाकडे प्रार्थना करत बसतात. जो डॉक्टर ह्या गोष्टींना एक काल्पनिक घटना बोलायचा, तो आज ह्या गोष्टींना एक सत्य घटना समजायला लागला होता. कारण जोपर्यंत एखाद्या व्यक्तीसोबत काही अशा घटना घडत नाही तोपर्यंत त्या व्यक्तीला कुठलाच विश्वास बसत नाही. त्याचा विश्वास आज ह्या पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीजवरती बसला होता, कारण ही घटना त्याच्या व त्याच्या बायकोसोबत घडत होती. सकाळ होते, दोघांच्याही जीवात जीव येतो. त्याच परिस्थितीमध्ये बाहेर पडतात आणि त्यांच्या क्लिनिकमध्ये येतात. मित्राला फोन करतो राजेश की माझ्यासोबत असं असं घडलेलं आहे. मित्रही येतो.
आणि राजेश त्याला रात्रीची पूर्ण सत्य घटना सांगतो, काय घडलं, काय थरार होता, ही सर्व घटना तो त्या मित्राला सांगतो. त्याच्या मित्रालाही तो विश्वास बसत नाही, म्हणून मित्र म्हणतो, आपण एकदा त्या घरी जाऊन येऊ, शेजारी पाजाऱ्यांना विचार करू तर काय घडलं होतं आणि काय आहे त्या घरामध्ये. वर्षा अगोदरच घाबरलेली असते. वर्षा म्हणते, मी काय त्या घरी येणार नाही. राजेश आणि त्याचा मित्र पुन्हा त्या घराकडे यायला लागतात. शेजारा पाजाऱ्यांना विचारतात की त्या घरामध्ये पूर्वी कोण राहत होतं, तर जे शेजारी पाजारी आजूबाजूचे लोक सांगत की पूर्वी असं म्हटलं जातं, जे व्यक्तीचं ते घर होतं त्या दोघाही नवरा बायकोंचा त्या घरामध्ये खून झाला आहे. एका गुंड प्रवृत्तीच्या माणसाकडनं त्या माणसाने त्या घरासाठी काही पैसे उसने घेतलेले असतात. पैसे द्यायला थोडासा उशीर होतो, तर तो गुंड प्रवृत्तीचा एक सावकार पैसे मागायला त्याच्याकडे जातो. त्या घराचा पूर्वीचा मालक त्याच्याकडे थोडासा वेळ मागतो, पण तो गुंड प्रवृत्तीचा माणूस त्याचं ऐकत नाही. त्याला म्हणतो, हे घर मला देऊन टाक, हे घर सोडून तू निघून जा. पण त्या दोघांनी त्या घरासाठी, ते जे नवरा बायको असतात त्यांनी त्या घरासाठी खूप स्वप्न पाहिलेले असतात, त्यांनी खूप कष्ट केलेलं असतं. थोडेसे पैसे कमी पडतात म्हणून एकाकडनं पैसे उसने घेतात. थोडासा उशीर होतो म्हणून तो जो गुंड प्रवृत्तीचा माणूस असतो त्यांना मारायच्या धमक्या द्यायला सुरुवात करतो आणि ते घर त्याला द्यावं असं तो म्हणतो. त्यांच्याकडनं पैसे देणं होत नाही तर त्यांची भांडणं होतात आणि त्या भांडणामध्ये ते दोघंही नवरा बायको मरण पावतात. जे आजूबाजूचे लोक त्यांना सांगतात, राजेश तेव्हा त्याच्या डोक्यामध्ये ट्यूब पेटते की अरे हा, ह्यामुळेच आपल्याला हे घर इतकं स्वस्तामध्ये मिळालं, आपलं जे बजेट होतं त्या बजेटपेक्षा कमी पैशामध्ये आपल्याला हे मिळालं. दोघेही तिथून निघून राजेशचा मित्र त्याला एका तांत्रिकापाशी घेऊन जातो. तांत्रिकाला सगळी गोष्ट सांगतात. तांत्रिक म्हणतो की आपल्याला पुन्हा एकदा त्या घरामध्ये जावं लागेल, मला तुम्ही घेऊन चला, मला पाहावं लागेल की तो जो आत्मा आहे तो कुठल्या प्रवृत्तीचा आहे.
जर माझ्याकडनं काय होत असेल तर नक्की मी तुम्हाला तिथे शांतता करून देईल, पण मला पहिलं पाहावं लागेल. तांत्रिक, राजेश आणि त्याचा मित्र दोघेही गाडीत बसतात आणि पुन्हा त्या घराकडे येतात. घराचा दरवाजा उघडतात. तो तांत्रिक घरात पाऊल ठेवतो ना ठेवतो तो त्याला समजतं की इथे जो आत्मा आहे हा राक्षसी प्रवृत्तीचा आहे आणि एक आत्मा नसून इथे दोन आत्मे आहेत, एक पुरुष आत्मा आणि एक स्त्री आत्मा. राक्षसी प्रवृत्तीचा आत्मा असा प्रकार असतो की त्यांना आपण हरू शकत नाही. साधारण आत्म्यासोबत आपण तंत्रमंत्र करून, विद्येचा वापर करून आपण त्यांना पळवू शकतो, पण राक्षसी प्रवृत्तीचा आत्मा हा खूप शक्तिशाली असतो. तांत्रिक त्यांना लगेच सांगतो. राजेश त्या तांत्रिकाला विचारतो की आता काय करावं लागेल. तांत्रिक त्याला स्पष्ट सांगतो की मी तुमची कुठलीही मदत करू शकत नाही, पण हो, मी तुमचा जीव नक्की वाचू शकतो. तुम्ही जर पुन्हा त्या घरामध्ये राहायला गेले तर तुम्ही दोघेही जिवंत राहणार नाही. जे मी तुम्हाला सांगतोय ते तुम्ही करा. तो तांत्रिक त्या राजेशला सांगतो की तुम्ही महादेवाचा अभिषेक करा. त्या घरामध्ये ज्या तुम्ही तुमच्या स्वतःच्या वस्तू नेलेल्या आहेत त्या घरामधून सर्व वस्तू तुम्ही घेऊन या. तुम्हाला ते घर सोडावं लागेल. तुम्ही पुन्हा त्या घरामध्ये गेला तर तुम्ही नवरा बायको जिवंत राहणार नाही, कारण ते दोन्ही आत्मे हे पिसाळलेले आहेत. तुमच्या ज्याही वस्तू आहेत त्या तुम्ही लवकरात लवकर तिथून घेऊन या. पण एक लक्षात ठेवा, तुमच्या स्वतःच्या वस्तू शिवाय त्या घरातली कुठलीही वस्तू तुम्ही सोबत आणू नका. जर तसं झालं तर तो आत्मा तुम्हाला आयुष्यभर कधीच सोडणार नाही, तुम्हाला कायम छळत राहील. राजेश, त्याचा मित्र आणि दोन कामगार घेऊन त्या घरी जातात. जे त्यांनी स्वतःचं सामान तिथं नेलेलं असतं ते सामान एका टेम्पोमध्ये भरतात आणि तिथून निघून येतात. राजेशचा व वर्षाचा जीव वाचतो, पण आजही खेड शिवापूरला ते घर तसंच आहे. आजही ते घर कुणी विकत घेत नाही आणि आजही त्या घराच्या अवतीभोवती रात्रीचं कुणी भटकत नाही, कारण सगळ्यांना माहिती आहे त्या घरामध्ये एक आत्मा भटकतोय. मित्रांनो, ही घटना तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जर तुमच्याकडे अशाच काही घटना असतील, सत्य घटना असतील तर तुम्ही नक्की आपल्या या चॅनलवरती शेअर करा. आपण त्या घटना या कथेच्या माध्यमातून आपल्या या यूट्यूब चॅनलवरती नक्की लोकांपर्यंत पोहोचू. अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि एक या व्हिडिओला लाईक नक्की करा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भीत राहा.